हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे. ही दिसायलाही खूप छान आणि आठ दिवस टिकेल अशी ही चटणी परफेक्ट अशी मापे परफेक्ट असं बनले आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण एका कढईत थोडे तेल घालून घेऊ. साधारण दोन चमचे मी तेल घेतलं आहे. तेल आपलं गरम झाले की त्यात आपल्याला लसूण घालून घ्यायचं आहे. लसूण पाच सहा पाकळ्या घेतल्या आहेत मी सोलून. ते छानपैकी भाजत आले की मग ह्यात आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा एक घेतला आहे मी त्यासाठी आणि तो लांबट असा कट करून घेतला आहे, जेणेकरून भाजला गेला पाहिजे. थोडा कढीपत्ता. आता हे छान प्र छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त करपायचं नाही, परतून घ्यायचं आहे. आणि ह्या स्टेपला आता आपल्याला हे कट केलेले असे कट अर्धा किलो टोमॅटो आहे ते मी असे कट करून घेतलं आहे. आता ह्यात आपल्याला हे टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. हे छानपैकी असे एकसारखं परतून घ्यायचं. परतून झाले की ह्यात आपल्याला थोडी हळद घालायची आहे. एक छोटा चमचा मी हळद घालते आणि चवीनुसार मीठ घालायचे आपल्याला. आणि हे आता आपण परत एकदा मिक्स करून घेऊ. आणि एक पाच मिनिटासाठी ह्याला छान प्रकारे वाफून घेऊया. आता पाच मिनिटं झाले आहेत. आता आपले टोमॅटो पाहूया आपण. हे पहा, अशा प्रकारे छान असे हे शिजले गेले आहेत.
मगाशी तुम्हाला मिर-, मिरच्या टाकायचं स्किप झालं होतं व्हिडिओमध्ये. त्यात मिरच्याही टाकायच्या असतात. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जादा करा तुम्ही. मी दोन मिरच्या घातल्या आहेत. आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि मग ह्याला आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊ. आता हे मिश्रण थंड झालं आहे, हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि हे आता बारीक करून घेऊ आपण. आता हे माझं वाटण तयार करून झालं आहे. गॅसवर मी कढई ठेवली आहे. त्यात आपल्याला साधारण मोठा चमचा तेल घालायचं आहे. एक मोठा चमचाभर आपलं तेल घालून झालं आहे. आता तेल गरम झाले की ह्यात आपल्याला मोहरी, जिरं हे घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी छान भाजली की मग त्यात आता आपल्याला लसूण घालायचं आहे. जिरं मोहरी आपली भाजली आहे. आता लसूण घालून घेऊ. थोडी कढीपत्ता. हे सर्व भाजून झाले की व्यवस्थित मग आता जे तयार केलेलं मिश्रण आहे ते त्यात घालून परतून घ्यायचं. जोपर्यंत त्यातलं पाणी आटत नाही तोपर्यंत त्याला छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला लसूण हलका सोनेरी रंगापर्यंत भाजायचा आहे. लसूण आपला सोनेरी होत आला आहे. आता ह्यात आपण तयार केलेलं मिश्रण घालून घेऊया. आता वरून ह्यात मीठ बीठ काही घालायची गरज नाही आपल्याला आणि परतून घेऊया. एक दोन मिनटं चांगल्या प्रकारे ह्याला असं तेलात परतून घ्यायचं. जोपर्यंत ह्याचं तेल सोडत नाही तोपर्यंत ह्याला छानपैकी असं परतून घ्यायचं. म्हणजे एक साधारण आठ ते पंधरा दिवस आपली ही टोमॅटोची चटणी राहू शकते. म्हणून ह्यातला पाण्याचा अंश संपूपर्यंत ह्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपली ही चटणी बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका.